नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहतोय आचरा गावपळण. आचरा हे महाराष्ट्रातील कोकण भागातील एक अनोखी परंपरा आज आपण पाहणार आहोत. आणि या परंपरेनुसार दर 4 वर्षांनी आचरा गावातील सर्व रहिवासींना 3 दिवसासाठी गाव सोडून जातात. तर या 3 दिवसामध्ये संपूर्ण गाव रिकामे होते. या काळात गावा स्वच्छ करण्याची संधी मिळते. गावपळण सुरू होण्यापूर्वी देवाला प्रार्थना केली जाते.
असं ना बघू.
देवाने होकार दिल्यानंतरच गावपळण सुरू होते. गावपळणीच्या काळात सर्व गावकरी आपल्या कुटुंबासह परिसरातील नद्यांच्या किनाऱ्यावर किंवा शेतकऱ्यांच्या शेतात तंबू उभारून राहतात.
गरम बघा काय होते, गरम आधी मग आवाजाला सांगितलंय काय होतं.
आणि ही आता तोफ तयार करतायत आणि तोफ डागल्यानंतर गावपळणाची सुरुवात होणार आहे.
पण ते ह्यांनी ह्या केल्या म्हणून गोंधळ झालो. संजय मला माझी शूटिंग बरोबर केलं.
आणि या काळामध्ये एकमेकांशी संवाद साधतात, एकत्र राहतात, खेळतात, मजा करतात या 3 दिवसामध्ये.
हे आता कधी वाजवणार हो?
आणि गावपळण ही अत्यंत एक प्राचीन अशी परंपरा असून ती आजही त्या ठिकाणी पाळली जाते.
अरे ती बघ किशी किशी तू गोळे कर, किशी तू गोळे कर. वर वर डबल टाक वर भाई.
या परंपरेमुळे गावकऱ्यांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि त्यांच्यातील बंधनं मजबूत होतात. म्हणजे आता हे जे काही मुंबईकर असतात ते पण ह्या काळामध्ये गावाला जातात.
हैसूनच
तसेच आमचे मित्र आहेत की त्यांनी पण ते पण आता गावी आहेत.
गाडी एका जागेतच असते ऐकलं.
त्यांचं नाव मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे तुम्हाला.
हा
तर ते स्वतः आता तिकडे आहेत आणि हे शूटिंग सगळं चालू आहे.
ही आता चिट्ट्यावर भरणार.
आणि त्यांच्या चॅनलवरती पण आपल्याला पूर्ण संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायला मिळेलच मित्रांनो.
डबल हा दादा.
तर त्याची लिंक पण मी तुम्हाला शेअर करेन. आणि अशा पद्धतीने बघा आपण तोफ तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही सामग्री आहे ती टाकतायत.
हळू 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 चल.
आणि आता ही तोफ तयार केली आणि आता बंदुकीची गोळी उडवली जाईल.
हे बघा कोंबड्या वगैरे आपल्या आपली बाळा घेऊन चालले.
ही सगळी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला नक्की मिळेल. तर मंडळी, मंगेश दादा ह्याच म्हणजे ह्यांचं हे गाव आणि आता ते तिथे स्वतः आहेत. आता आपण पाहू शकतोय बघा सगळी घरं आता हळूहळू लोकं बाहेर निघतायत आणि शेकडो वर्षापासून चालत असलेली ही परंपरा आजही ह्या संपूर्ण गावाची एक संस्कृती म्हणून एक सामाजिक जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. आणि ह्या स्थलांतर जे होतं त्याच्यामध्ये पुरुष, स्त्रिया, मुलं ह्यासह सगळे गावकरी सगळेच्या सगळे म्हणजे ह्या प्राणी वगैरे सगळे घेऊन जातात. गुरं, कोंबड्या, एकूण एक माणूस निघतो. तर आपण मंदिरामध्ये आहोत आणि हे श्री देव रामेश्वर या देवाचे मंदिर. आणि आता तिथे आता आपण बघतोय तर आता खरी सुरुवात होते. तर इथे गेट तुम्ही बघू शकता. बरेच असे यूट्यूबर्स आणि न्यूज रिपोर्टर सगळे गेलेत आचऱ्यामध्ये. आणि हे दार मंदिराचं आपण बघतोय. तर अशा पद्धतीने याची सुरुवात झालेली आहे.
आता हे दुसरं दार पण बंद करण्यात आलं आहे. संपूर्ण परिसर मंदिराचा हा रिकामा करून हे दोन्ही दारं बंद केलेली आहेत. आता आपण पुढे पाहूया अजून.
ए बुवा लावूक चांगल्यानी.
आडवा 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 जरा जरा आडवा आडवा जाऊ नका.
पुढे येऊ नका, पुढे येऊ नका. ए लावू ना, ए लावे,
तीन झाले, दोन तिकडे झाले बाहेर आणि एक आतमध्ये झालो.
ए लावे लाव.
बाजूक राहा ए, बाजूक राहा, लांब राहा, लांब राहा ए. ए जबाबदारी नाही कोणाची.
ए बॅक राहा सगळ्यांनी.
पूर्वमान्यप्रमाणे गाव घरच्या सीमा राखण्यात मांडणीच्या तेजावर महाराजा जापावर पूर्वगंधात तुका राजू.
तर मित्र हो, हे जे छोट्या छोट्या क्लिप्स जे ज्या तुम्हाला दाखवतो आहे ना मी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला नक्की मिळणार आहे. आणि आता या उत्सवाची सुरुवात खऱ्याने झालेली आहे आणि हा तुम्हाला व्हिडिओ खूप उशिरा बघायला मिळतो आहे, मला माहिती आहे. पण आता आपण बघूया ही त्या दरम्यानचे काही दृश्य आहेत आणि याचा डिटेल व्हिडिओ आपल्याला लवकरच मिळेल. तर आता आपण बघतोय.
मित्र, सगळी लोकं आता गाव सोडून बाहेर निघालेली आहेत, हळूहळू बाहेर पडत आहेत आणि अशा पद्धतीने या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ थोडक्यात बनवला आहे, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू.